नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 21,016 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी. आवक आहे 514 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती वाई. आवक आहे 20 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे 50 क्विंटल. किमान दर 140 रुपये, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. आवक आहे 2960 क्विंटल. किमान दर 650 रुपये, कमाल दर 1671 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 10,156 क्विंटल. जात आहे उन्हाळी कांदा. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1640 रुपये, सर्वसाधारण दर 1520 रुपये.